येळगाव आणि येणपे यांना जोडणाऱ्या साकव पुलाची ग्रामस्थांची मागणी. येळगाव ही मुख्य बाजारपेठ आहे आणि सध्या पावसाचे दिवस आहेत. त्या पावसाच्या दिवसामध्ये येणपे आणि येळगाव या ठिकाणी येण्यासाठी, या मुख्य बाजारपेठेसाठी, बाजारासाठी असू द्या किंवा आणि इतर गोष्टीसाठी यायचं म्हटलं तर इथं लोकांना अ, मोठ्या अ, नदी पार करून यावं लागतं. जो मोठा ओढा आहे तो पार करत असताना इथं साकव पूल नसल्यामुळे जो पूर्वी बनवला होता तो मोडकळीस आलेला आहे, पूर्णपणे मोडलेला आहे आणि त्यामुळे इकडे यायचं म्हटलं तर पूलच नाही आहे. त्यामुळं गुरं असू द्या, ढोरं असू द्या, आबालवृद्ध असू द्या, गरोदर महिला असू द्या, यांना प्रवास करताना खूप अडचणीला सामोरं जातं आहे. आता पूर्ण अ, तो ओढा जो आहे पूर्ण वाहतोय, पूर्ण वाह भरून वाहतो असला तरी त्या ठिकाणाहून तुम्ही सत्य परिस्थिती बघत आहात, गुरं त्यामधून कशी जात आहेत, मग यातून माणसं तर कशी जातील. त्यामुळे माणसं तिकडच्या तिकडे थांबत आहेत. याची स्थानिक लोकप्रतिनिधींनी दखल घ्यावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
हा माझ्यासमोर जो पूल दिसतोय, दक्षिण मांड नदीवरला येळगाव या ठिकाणचा पूल आहे. येळगाव एन पी रोडवरती हा पूल आहे. या ठिकाणी हे दक्षिण मांड नदीचं पात्र पाण्याचं वाहतंय आणि याच्यातून शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना, महिलांना याचा प्रचंड त्रास असा होतोय. नाहक त्रास असून या लोकांना या ठिकाणी शेतीसाठी जनावरं वैरण असलेले आणण्याचं काम या ठिकाणी या पात्रातून करावं लागतंय. त्याचं शासन कधी गांभीर्यानं बघणार आहे का नाही? लोकप्रतिनिधी याच्याकडे लक्ष देऊन त्या शेतकऱ्यांचा कायमचा प्रश्न सोडवावा अशी मी त्यांना विनंती करतो.